विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने विमानतळ येथे श्रीरामनवमी जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी झाली. सकाळी आठ वाजता प्रभू श्रीरामांची प्रतिष्ठापना व रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. दत्ततारा एंटरप्राइजेसचे विपुलजी भोपळे व विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार यांच्या हस्ते सुरू करण्यात आले. सकाळी दहा वाजता महिला गीता मंडळाकडून श्रीरामाचे भजन कार्यक्रम व अकरा वाजता हरिभक्त परायण अनिरुद्ध महाराज जोशी यांनी प्रभू श्रीरामांच्या जीवन चरित्रावरती व्याख्यान दिले व ठीक बारा वाजता पाळणा व गुलाल व महाआरती करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे भारतीय जनता पार्टीचे मनीष भैया देशमुख व उद्योजक धनंजय कारंडे, सरचिटणीस विशाल गायकवाड, परमेश्वर माळगे, महेश आठवले, महेश देवकर व श्रीराम जन्मोत्सव समितीचे उत्सव अध्यक्ष विस्मय भोसले, उपाध्यक्ष नितीन पाटील, खजिनदार महेश पाटील, कार्याध्यक्ष विशाल पाटील, व्यवस्थापक रामहरी मोरे, पूजा प्रमुख गणेश स्वामी व दिनेश स्वामी, बजरंग दलाचे आनंद डांगे, महेश जगझापे व महिला प्रमुख रचना सुरवसे, संगीता भावार्थी व बाबुराव कोरे, बळीराम बनसोडे, दिनेश धननायक, कृष्णा सुरवसे व विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष जयदेव सुरवसे यांच्या नेतृत्वात महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. यावेळी सुमारे अडीच हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच एकशे आठ रामभक्तांनी रक्तदान करून सहभाग नोंदवला. संध्याकाळी सात वाजता श्रीरामांवरती गाण्यांचा कार्यक्रम घेण्यात आला. सिद्धेश्वर फाउंडेशन व श्री दत्त संगीत फाउंडेशन यांची यावेळी उपस्थिती होती.
बाळा जो जो रे हरी.
मुकुट शोभतो बरा ऋणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंडा वक्र तुंड ऋणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल. सहज मन होते नाम घेता तुकाचे, जीवन करी जीवित्व अन्य हे पूर्ण ब्रह्म जाणिजे यत्न कर्म. जय जय रघुवीर समर्थ. प्रभु श्री रामचंद्र की, सियापती रामचंद्र की जय. श्री राम. चला.